शहरातील कार्तिकी हॉटेल चौकातील नाल्यात जलवाहिनीवर गळती होऊन लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं चित्र मागील काही दिवसांपासून पाहावयास मिळत आहे. मात्र याकडे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. पाहुयात.
शहरातील विविध भागात गेल्या काही दिवसांपासून मुख्य जलवाहिनी व अंतर्गत जलवाहिनीवर अनेक ठिकाणी लीकेज होऊन पाण्याची नासाडी होत असल्याचं चित्र बघण्यास मिळत आहे. यातील कोकणवाडी चौकात सातशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनीवर गळती होऊन पाणी वाया गेले. दुसऱ्या दिवशी मनपा प्रशासनाने दुरुस्ती केली होती, तर तशीच परिस्थिती बाबा पेट्रोल पंप महावीर चौकात सुद्धा अशीच पाईपलाईन मधून गळती लागून रस्त्याने पाणी वाहत असल्याचं चित्र होते. कार्तिकी हॉटेल चौकाजवळील नाल्यातील मुख्य जलवाहिनीमध्ये लिकेज होऊन मोठमोठे फवारे उडत होते. गेल्या काही दिवसापासून पाईपलाईनवर गळती लागली असून यातून लाखो लिटर पाणी वाया जात असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तरीसुद्धा पाणी पुरवठा विभागाकडून याची दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.